जे छोटे उत्पादक आहेत त्यांच्यासाठी कच्चा माल खरेदी करण्यापासून ते तयार वस्तू विकण्यापर्यंतचा जो प्रवास असतो ना, तो खरंच खूप आव्हानात्मक असतो. तर आज आपण हेच पाहणार आहोत की हाच प्रवास अधिक सोपा आणि हो फायदेशीर कसा बनवता येईल. प्रत्येक उत्पादकाच्या मनात एकच गोष्ट सतत घोळत असते, ती म्हणजे the gap. म्हणजे काय, तर आपण जो कच्चा माल विकत घेतो आणि जे तयार उत्पादन विकतो याच्यामधला अंतर. आणि खरं सांगायचं तर ह्याच अंतरामध्ये सगळा नफा तोट्याचा खेळ दडलेला असतो. आणि याच गॅपमध्ये पैसा हरवून जातो. आपण फक्त अंदाज लावत राहतो, खर्चाचा अंदाज, मालाच्या नुकसानीचा अंदाज, आणि शेवटी सगळं करून काहीतरी नफा शिल्लक राहील अशी प्रार्थना करतो. पण या अंदाजामुळे आपण बनवलेल्या प्रत्येक वस्तूमागे खरंच फायदा होतोय की तोटा हे कळणं जवळजवळ अशक्य होऊन बसतं.
मग आता प्रश्न हा आहे की ह्या अंदाजेच्या खेळाला थांबवायचं तरी कसं? याचं उत्तर आहे एक असं आर्थिक नियंत्रण केंद्र उभारून, जे आपल्याला प्रत्येक गोष्टीचा अचूक हिशोब देईल. चला तर मग पाहूया zohobooks हे the gap कमी करण्यासाठी आपला पाया कसा मजबूत करू शकतं.
आता गंमत बघा. आपल्या जे पारंपरिक accountingsoftware असतं ना, ते फक्त काय विकलं गेलं याचा हिशोब ठेवतं. त्यामुळे नफा हा नेहमीच एक अंदाजच राहतो. याच्या अगदी उलट झोहोसारखं आधुनिक सॉफ्टवेअर आपण काय बनवतो हे समजून घेतं आणि यामुळेच विकलेल्या मालाचा खर्च म्हणजे COGS आपल्याला अगदी पॅन पैचा अचूक मिळतो. COGS म्हणजेच विकलेल्या मालाचा खर्च हा फक्त अकाउंटिंगमधला एक आकडा नाहीये, ही आपल्या व्यवसायाच्या आरोग्याची नाडी आहे असे समजा. विचार करा, जर आपल्याला प्रत्येक वस्तू बनवण्यासाठी लागणारा खरा खर्चच माहीत नसेल तर आपल्याला आपला खरा नफा तरी कसा कळणार? नाहीच कळणार.
ठीक आहे, तर zohobooks हा पाया झाला, पण खरी जादू तेव्हा सुरू होते जेव्हा ह्या सिस्टममध्ये आपण zoho इन्व्हेंटरीला जोडतो.
हे फक्त आपल्याकडे किती स्टॉक आहे हे मोजत नाही. नाही, zoho inventory आपल्या उत्पादन प्रक्रियेला समजून घेतं. म्हणजे स्क्रू, लाकूड आणि स्टीलचे पाय एकत्र येऊन एक तयार खुर्ची कशी बनते हे त्याला बरोबर कळतं. आणि हीच गोष्ट कोणत्याही उत्पादकासाठी सगळ्यात महत्वाची आहे.
या सगळ्याच्या केंद्रस्थानी एक संकल्पना आहे जिला म्हणतात कंपोझिट आयटम. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही आपल्या उत्पादनाची एक डिजिटल रेसिपी आहे. ही रेसिपी सिस्टीमला सांगते की एक वस्तू बनवण्यासाठी नक्की काय काय लागतं आणि तेही किती प्रमाणात लागतं. उदाहरणार्थ हे स्टूलच बघा ना. सिस्टीमला आता हे बरोबर माहिती आहे की एक स्टूल बनवण्यासाठी आपल्याला एक लाकडी आसन, चार स्टीलचे पाय, एक स्क्रूचा पॅक आणि अगदी थोडंसं वॉर्निश लागतं. हीच आहे आपल्या उत्पादनाची रेसिपी, जिला आपण बिल ऑफ मटेरियल्स असं म्हणतो.
आणि एकदा का ही रेसिपी सिस्टममध्ये सेट झाली की आपलं अर्ध कामच संपलं. सगळं काही आपोआप होतं. फक्त बंडल करा असे क्लिक करायचं आणि सिस्टम स्वतःहून कच्च्या मालाचा स्टॉक कमी करते आणि तयार मालाचा स्टॉक वाढवते. म्हणजे आता हाताने मोजणी नाही आणि चुका होण्याची शक्यता तर नाहीच नाही. आता आपला पाया तर पक्का झालाय. यानंतर आपण आपल्या विशिष्ट गरजांनुसार यात आणखी खास साधनं जोडू शकतो. आणि इथेच आपली उत्पादन प्रणाली खऱ्या अर्थाने शक्तिशाली बनते. आपण मजुरीचा हिशोब ठेवण्यासाठी कस्टम ॲप्स बनवू शकतो, आपल्या सेल्स टीमला रिअल टाईम स्टॉकची माहिती देऊ शकतो आणि मालाचं किती नुकसान होतंय याचा अचूक मागोवा घेण्यासाठी ॲनालिटिक्सचा वापर करू शकतो.
तर मग हे सगळे एकत्र जोडण्याचा अंतिम फायदा तरी काय आहे? याचा अंतिम फायदा एकच आहे, गोंधळातून स्पष्टतेकडे प्रवास. ही सिस्टीम आपल्या कच्च्या मालाच्या ढिगाऱ्याला आणि खर्चाच्या अंदाजे आकड्यांना व्यवसायाच्या एका स्पष्ट, पारदर्शक आणि कृती करण्यायोग्य चित्रात बदलते.
फक्त हा फरक बघा. डावीकडे आहे अंदाजानुसार लागणारा खर्च, ज्यात नेहमीच एक शंका असते, आणि उजवीकडे आहे झोहोमुळे मिळालेला अचूक खर्च. हा फक्त आकड्यांमधला बदल नाहीये, हा अनिश्चिततेकडून आत्मविश्वासाकडे केलेला प्रवास आहे.
आणि जेव्हा आपला खर्च शंभर टक्के अचूक असतो, तेव्हा मिळणारा नफासुद्धा शंभर टक्के खरा असतो. याचा अर्थ सरळ आहे, आता प्रत्येक निर्णय पुराव्याच्या आधारावर पूर्ण आत्मविश्वासाने घेणं शक्य होतं.
म्हणून आता आपल्या खर्चाचा अंदाज लावणं थांबवून आपल्या विकासाचं नियोजन सुरू करण्याची वेळ आली आहे. कारण जेव्हा प्रत्येक पैशाचा हिशोब लागतो, तेव्हा तो फक्त एक व्यवसाय राहत नाही, तर तो आत्मविश्वासाने वाढवलेला एक मोठा उद्योग बनतो.